कारण काय? तर श्रोतेहो, जरा खोलवर विचार केला तर आपल्याला लगेच लक्षात येईल की ही जी मी काही दोन तीन उदाहरणं सार्थकाची सांगितली, ही सगळी नश्वर आहेत, क्षणभंगूर आहेत. कारण आजचं धन उद्या राहील हे आपण सांगू शकू का? किंवा आज जर धन आलं तर उद्या आपण राहू ह्याची आपण खात्री देऊ शकतो का? अजिबात नाही. हे सगळं नश्वर आहे, क्षणभंगूर आहे. कधी संपेल, त्याचा आनंद किती दिवस टिकेल हे आपण सांगतो का? नाही. उदाहरणार्थ, एखादी भाजी आपल्याला आवडते, आपण ती रोज खायला लागतो आणि मग एक दिवस असा येतो की आता ही भाजी नको, आयुष्यात परत या भाजीला तोंड लावणार नाही, सगळा आनंद संपून जातो त्या भाजीतला. जी भाजी पहिल्यांदा खाल्ल्यानंतर आपल्याला एवढा आनंद मिळालेला की चला आता आयुष्यभर हीच भाजी खायची बास, त्या भाजीची चव आपल्याला 15 दिवसात